आमच्या मम्मीचं काय चालू आहे आज?
स्वयंपाक.
काय करते आज?
कढी करायची ना, लावून ठेवलाय चपात्यासाठी. इकडे बघ, भात पण झाले. कढी करायची, चपात्या करायच्या, भजी बनवायची आणि हा, लई थंडी रे.
आज लय थंडी आहे रे.
दार गेला.
स्वेटर घालावं लागणार.
दही खूप घट्ट होतं ना, तर त्यामध्ये जे आहे ते बघ दह्याचे हे राहते. पण फेटल्यावर होऊन जाईल, पण जाऊ दे. हात घातला मी तर. स्वेटर घालायचं बोलला ना?
घालतो ना.
त्यापेक्षा चम्मचनं जर का केलं असतं तर माझं काम किती सोपं झालं असतं.
ते हे सापडा नाही का?
नाही.
काय म्हणते ते नसते का असं, काय म्हणते ते फिरवते त्याने असं घर घर घर.
भांड्याचं पोतं नाही का वरती ठेवलेलं, दसऱ्यामध्ये वरी टाकलेलं भांडं. चल, टायमिंग किती झाला आज? पप्पाला लेट झाला ना.
तुला कंटाळा नाही का घेत सकाळचं झालं की संध्याकाळी?
कोणाला सांगणार पिल्ल्या आला तरी? आणि मग मी जर का कंटाळा केला तर तुम्हाला कोण खायला देणार?
अन्न बाहेरून.
बाहेरचं खाणं चांगलं नसते पिल्ल्या, सारखं सारखं माहिती बाहेरचं खाण्याने तब्येत हानी का म्हणजे तब्येत खराब होते. पुन्हा आणखीन आपलं थोडंसं जे बघ असं एक काढायला गेलं की एक पडून जातं असे. अयो, एवढ्या जांभळ्या येत आहेत तुला. कढी टाकून देते आणि काय करू, भजी करून घेऊ का चपात्या करून घेऊ?
काही कर.
ठसका उठते बघ आता. आज कढीपत्ता नाही आहे ना कढीला. कढीपत्ता असला खूप छान. मी पण ठसका उठते. इकडं इकडं हो ना. आणि इकडे जे आहे ना, तुम्हाला सांगते, माझी कढी बनवून झालेली आहे बरं का. तुम्ही आता हे करण्यासाठी ठेवून दिलेले आहे. लय घट्टही नाही आवडत आमच्या इथे जे आहे. आणि इकडे जे आहे ना, तर मला रवा करायचा आहे म्हणून.
आता काय करते?
आता आता बनवते काहीतरी स्वीटमध्ये.
फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजे खराब होत नाही. भाजून ठेवलं आहे आता सगळं, पण तरी पण. आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पकडतो ते. प्रत्येकाची आवडा निवड वेगवेगळी बाबा. बाळ कुठे गेले रे?
वर असेल.
गरम पाणी. बाळ अजिबात बसत नाही रे बाबा एका ठिकाणी. बाळ तर बाळच आहे. पप्पा येऊस तर जर का नाही लवकर झालं तर पप्पा म्हणते, सांगितलं होतं मी लवकर करून घे, है ना?
हम्म.
शेंगदाण्याचं कूट देते टाकून थोडंसं. कढीमध्ये जर का आपण थोडासा गूळ घातला ना, चवीला खूप छान लागते बरं का.
हम्म.
आंबट तिखट, आंबट तिखट गोड.
हम्म.
मी टाकला थोडासा. तू ठसका उठला म्हणून तू गेला तिकडं.
हम्म.
टाकू. तू काय कर माहिती का, तुझा राहिलेला अभ्यास करून घे, तोपर्यंत मी एवढं करते आणि भज्याला सुरुवात करते, नंतर पोळ्या लागते.
हम्म. काय करते आता?
भज्याला पीठ लावून घेते रे. अरे लय गरमी होऊ लागली, स्वेटर काढून टाकले.
हम्म.
खूप वेळ झाला ना इथे उभी आहे. कांदा भजी, पप्पाला असे कांदा भजी आवडतात. काय ते कढी, काय ते भजी, सगळं वैताग.
शिरा झाला का?
झाला ना, ते झालं, कढी झाली, कढी भात आणि शिरा झाला आहे. आता राहिल्या चपात्या आणि भजी. आता पीठ लावून ठेवते आणि पोळ्या करून घेते. याच्यात सगळं टाकलंय बघ मी. खायचा सोडा टाकलाय, कोथिंबीर टाकली. अरे बापरे, आळस.
हम्म.
आणि खाली बघ कसा आलाय. कांदा कट केलेले जसेच तसं आहे, मी हिरवी मिरची तशीच आहे, कोथिंबीर तशीच आहे, फक्त इकडे झाकून ठेवली. मी बोलते टाकले तरी बाबा.
शिरा बघू आपण.
बघायचा शिरा तुला बघा.
मम्मी, तू ड्रायफ्रूट नाही टाकले ह्याच्यात?
अरे टाकलेत.
मग दिसत नाही काही.
अरे कमी टाकले.
मग तुला सांगते, मी थोडेच काढले होते. खाई, तुला असे खायचे असतील तर खाईन डब्यातले घेऊन.
नको मला.
त्याच्यातच आवडतात ना. तर मी म्हणलंच की आता हा म्हणणार की कमी टाकलेस का म्हणून, पण मला काय झालं माहिती आहे का, म्हणजे एवढं काढले आणि हात भरलेला होता. पण थांबा, आणखीन दे. तुला खायचे असतील तर असे खाय. टाकू का? टाकते तूप टाकून थोडंसं हलवते. नको?
नाही, राहू दे, नंतर मी खायच्या टायमाला करेन.
म्हणून तर जेवायच्या टायमिंगला देईन करून, चालेल का? असंच होते. मी माझ्या मनाने थोडंसं, पप्पा पण आल्या तेच बोलले असं बंद कर.
मला जायचंय. पटापट लाट.
झालं आणखीन भजे झाले ना की मग स्वयंपाकच आवरला.
जल्दी हो जाओ, घर जाओ, जल्दी जल्दी
तरी किती वेळ झाला चालूच आहे.
जल्दी जल्दी.
जा.
राहिलं अजून.
आताशी तर भज्याला सुरुवात केली, पहिल्यांदाच टाकायला सुरुवात केली. पोळ्या झाल्या लाटून.
तुला सांग का, तू 6 वाजल्यापासून इथं उभा आहे आणि आता 8 वाजलेत.
मग उगाचच असतं.
तो पाय नका गळून येत.
येतात पण कोणाला सांगायचं? तुम्हाला मग खायला कोण करून देणार?
हम्म.
आहे ना? आता भज्याला कसा बी नाही नाही म्हणलं तरी 15 मिनटं सहज लागतात. त्यानंतर खाली बसायचं. तुम्हाला वाटतं ना घरात बसून मम्मीला काही काम नसतं, अशी कामं असतात. नाही तेव्हा नाही, फक्त दुपारचं थोडंसं आराम असतं, पण त्यानंतर बी घरात भरपूर कामं असतात जे करायचे असतात. असं असं तर कोण आले? पिल्ल्या आला का? पिल्ल्या कुठं फिरायला एवढा थंडीचा?
मे
तो कसा रांगते बघ, काय कशी करते. अगं लागन तुला, उठून उभी राहा, उठून उभी राहा. चल घेते मी हिला एकदा उचलून. तू स्वयंपाक चालू आहे का माझा? पिल्लू कुठे गेलतो?
वर.
कशा झोपलं होतं?
ह्याला.
झोप.
एवढं दुखायले.
डोळे दुखायले? मोबाईल बघा ना मग आणखीन.
नाही नाही.
का? चला उठा, मला स्वयंपाक करून.
थांबा थांब.
लवकर लवकर खूप भूक लागली मला.
ए ए ए ए
भूक लागली? तिकडे बघ.
चीच.
ए येडी हे रे.
उठा आता.
त्या आचार्याचं कसं आहे, थांबल्या थांबल्या खायचं असते. तू का मोबाईल काढून गेली का?
मी करते. काय झालं ग? स्वयंपाक करू का घेऊ उचलून? स्वयंपाक कधी करू?
आता मी उतरणारच.
आता उतरणार नाही मग मी खायला स्वयंपाक कधी बनवू मला सांग.
ची.
बसा.
बाय.
फोटो काढायचा होता वकिला तिथले आगाव आहे बघ, म्हणून मला उचलून घे म्हणून. लयच आगाव झाली रे ही कार्टी आहे ना. तू म्हणतोस आचारी बघितलं हे करून देवाला काढून ठेवले आणि मीठ आहे का बघितलं, कारण की मला ना ही आठवण येणार गेलं की मी मीठ टाकलंय का नाही. अरे पिल्ल्या पिल्ल्या पायापाशी येत जाऊ नको रे, पडशील. मग अशी करते बघितलंस? लागल चल कुठ उठ ना पिल्लू, नको ना पिल्ल्या तसं करत जाऊ रे. झाले बघ आता कांदा भजी असेच होतात एकदम कडक कडक.
रिया पेपर आण ग.
राहू दे आता पेपर. खूप लेट झाला ना पप्पाला यायला.
रिया.
पप्पाने फोन केला होता. पप्पा काय म्हणले माहिती का? एक काम कर. थांब. काय आवाज येतो का? हां हां हां. मग काय बोलले तुम्ही? बाहेर? अहो घरी खूप स्वयंपाक बनवलाय मी आता आणि तुम्ही बाहेर जेवायला जाताय होय?
शिरा बिरा.
हा बनवून झाले. पार्टी कशाची? काय मग मला अगोदर तरी फोन करून सांगाव का? मग जा मग, जावा जावा, काय नाही जा. हो चालतंय, या मग. अगोदर सांगायचं की मला आम्ही खूप स्वयंपाक करून ठेवलाय घरी. बरं बरं ठेवू का?
हे पुट काय
या मग. कट कर.